आहे किंवा लोकांचा प्रतिसाद कसा दिसतो आपण बघितलं असाल की आता नऊ वाजता जवळजवळ पंधरा टक्केपर्यंत मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे लोकांचा उत्सुक प्रतिसाद आहे इथल्या नगरपंचायतीच्या भ्रष्टकारभाराच्या विरोधात लोक एकवुटली आहेत आणि ते मतपेटीद्वारे उत्तर देत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे मोठ्या प्रमाणात मतदान या शहरामध्ये होणार मतदान कसं वाढली किंवा मतदान टक्का वाढला की सत्ता परिवर्तन होत असं म्हणतात आज कसं वाटतंय शंभर टक्के सत्ता परिवर्तन या नगरपंचायती होईल नाही सर तुमचा दोन्ही बंधू या निवडणुकीच्या निधनामध्ये आहे दोन्ही संदेश पाककर आणि माझे दोन्ही बंधू मोठ्या मताधिकाऱ्यांनी या निवडणुकीमध्ये विजयी होते पूर्ण महाराष्ट्रात तुमची ही निवडणूक कारण असते कारण एकतर ठाकरेगट शिंदेगड एकत्र आलाय आणि दुसऱ्या बाजूला विरोधक आहेत राणे आणि राणेंच एक पुत्र तुमच्या सोबत आहे नाही खर तर ही निवडणूक ही सत्ताधारी कारभाराच्या विरोधात इथल्या लोकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवलेली आहे आणि त्यात सगळ्या पक्षाचे लोक आहेत सगळ्या पक्षाचा पाठिंबा आहे साहेब मालवण मध्ये एकनाथ शिंदे मालवणात ज्या पद्धतीने पैसे वाटप सुरू आहे दोन्ही पक्षाकडनं त्या संदर्भात आम्ही तक्रार केलेली आहे आणि त्या संदर्भात कारवाई सुरू आहे व्हिडिओ पोस्ट केला त्या संदर्भात व्हिडिओ पोस्ट केलाय ती आपण बघित असाल की ज्या पद्धतीने पैशाचं वाटप होतंय आणि दोन तासाच्या दौऱ्यासाठी एवढ्या मोठ्या बॅगा कशाला पाहिजेत हा प्रश्न खरा आहे धन्यवाद